एक प्रसन्न अशी संध्याकाळ आणि अशा वेळी जेव्हा आपण कामावरून घरी येतो तेव्हा प्रत्येकालाच असं वाटतं की आज काहीतरी चटपटीत खायला मिळावं. मलाही आज तसंच वाटलं आणि मग काय, मी केली मा बायकोसमोर माझी इच्छा प्रकट. मग आमच्या बायकोने क्षणाचाही विलंब न करता बनवायला घेतली कोल्हापुरी स्पेशल भेळ. तर मग चला बघू बायकोने कशी बनवली माझ्यासाठी स्पेशल भेळ, तीही दोन मिनिटात. भेळ तयार होत असताना माझी होणारी लुडबुड ही तुम्हाला नक्की आवडेल. काय करायला आलीस? हा, डोळे झाकून भेळ कोण करते?
अरे कांदा चिरून दे मग सांगून तुझे. एक कांदा चिरवला कोणी मी रोल करायला पाहिजे. सगळं घालू?
मला काय माहित केवढं लागतंय.
जास्त झालं तर थोडं थोडं मिक्स केलं. खूप झालेले होते.
माझ्यापुरतं बास. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकी.
कोथिंबीर लास्ट घालायचे.
अरे बाबा आताच टाक. तुला कोण शिकवलंय एवढं भेळ करायला येत नाही तुला?
या करा.
थांबा, हे काय
इमलीची चटणी पडलं, बारकं पडलं माझं.
मग मोठ्या भांड्यात घाल.
भांडी घासणार कोण?
आणि कोण झाले भेळ.
हम्म.
एवढी सोपी पद्धत आहे भेळची.
होय, त्यात फक्त वरनं शेव घालतात, बारीक शेव. पण माझ्याकडे नाही आहे, मी होममेड करायला.
एवढी सोपी पद्धत आहे भेळची, मी सुद्धा एकटा करू शकतो.
केलंस का?
मला काय माहिती एवढं सोपं आहे. दोन मिनिटात भेळ, दोन मिनिटात मॅगी होते हे ऐकलं होतं. भेळ पण दोन मिनिटात होते हे आता बघितलं. कोल्हापुरी भेळ, कोल्हापुरी काय आहे, कोकणी भेळ. हं?
कुठली पण
नेमकी कोणती भेळ ते सांग.
तुम्हाला कुठली पाहिजे ती वेळ.
हम्म.
खाऊन बघा.
असं कुठं खाणार आहे?
हा, बाकी सेव कर.
पूर्णपणे सर्व करून पाहिजे मला.
अरे पण सर्व करायला मला डेकोरेट करायला काही नाही आहे. आता शेव बिव पाहिजे जरा.
झालेली आहे आपली भेळ तयार दोन मिनिटात.
शेव नाही.
अरे पण याच्यावर शेव पाहिजेत, अशी कशी भेळ?
कसं मी उचलतो.
प्रॉब्लेम
अरे हो, बरोबर नाही वेळ.
काय? बरं दिसायला काय संबंध? ते काय दिसायची नसते, खायची भेळ आहे. सांगा रे याला कोणीतरी, भेळ बघण्यासाठी असते का खाण्यासाठी असते? हा, भेळ खाण्यासाठी असते. सांगा याला कोणतरी, सांगा. बरं दिसत नाही म्हणते भेळ. आपल्याला काय कशी तरी दिसना, आपण खायचं काम करायचं. चला आपण खाऊ, चला आपण पण खाऊ भेळ. काय चाललंय? एक टक टक खात बसलाय. <laughs>